जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बंधारे येथील आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या परिसरात खेळत असताना खिडकीजवळील पोलवर असलेल्या मधमाश्यांनी उडून विद्यार्थ्यांना चावा घेतल्याची घटना घडली आहे. या मधमाश्यांनी 13 विद्यार्थ्यांना चावा घेतल्याने त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यातील तीन विद्यार्थ्यांना उलटी व मळमळचा त्रास होत असताना उपचारासाठी तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित 10 विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांच्यावर विसरवाडी येथे उपचार सुरू आहेत. नवापूर तालुक्यातील बंधारे येथे आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत शासकीय आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेत इयत्ता दुसरी ते सहावीच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी हे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारा शाळेमागील बाजूच्या परिसरात खेळत होते. या शाळेच्या खिडकीला मधमाशांचे पोळे लागलेले होते, परंतु अचानक त्या पोळ्यावरील मधमाशांनी उडून परिसरात खेळत असलेल्या विद्यार्थ्यांवर हल्ला करीत चावा घेतला. यामुळे विद्यार्थी आरडाओरड करू लागल्याने आश्रमशाळेच्या अधीक्षकांसह शिक्षकांनी धाव घेतली. मधमाशांनी चावा घेतल्याने 13 विद्यार्थी जखमी झाल्याचे दिसून आले. यावेळी रिक्षात टाकून विद्यार्थ्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील तीन विद्यार्थ्यांना उलटी व मळमळचा त्रास होत असल्याने पुढील उपचारासाठी तिघांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच 10 विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच विसरवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे, लिनेश पाडवी यांनी दवाखान्यात जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेत विचारपूस केली. नवापूर प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.